हाय माझ्या ताईंनो, दादांनो, तुमचं Poonam Ankush YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आबा आमचे गेले होते सकाळी 6 वाजता मटकी हुलगा आणि बघ बरंचसं असं विकायला मसाला वगैरे, घरगुती मसाला वगैरे आबा असं विकतात आहे. तर आबा लावा बरं ते हॉर्न चालू करा. तर आबा सकाळी 6 वाजता जातात, अगदी लोकांना अंथरुणातनं उठवायला जातात, असा बिझनेस करतात. आबांचं वय आता 84 वर्ष आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी सांगतच असते प्रत्येक.
मटकीवाले मटकी घ्या, मोडाची गावरान ताजी ताजी मटकी.
थांब. तर बघा, असं हे लावतात, लाऊडस्पीकर लावतात आणि घरोघरी जातात. तर आबाचं वय 84 वर्ष आहे, तरी आबा स्वतःच्या हिमतीवर एवढं सगळं कष्ट करतात. पोरं सोरं असूनही उपयोग नसतो माणसाचा. का हो आबा? हाय का? खरं सांगा हो आबा.
कष्टच करावं लागतं.
कष्टच करावं लागतं. जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत माणसाला कष्ट करावं लागतं. पोरं सर्व्हिसला असू द्या, काही असू द्या, कष्ट केल्याशिवाय गत्यंतर नाही. काय म्हणायचं आबा? आबा आता आमच्या स्वतःच्या जीवावर स्वतःचं सगळं, सगळा उदरनिर्वाह, स्वतःचा खर्च स्वतः करतात. असं आमच्या आबाची ओळख आहे बरं का. सगळे आबाला ओळखतात. आबाने पहिले पूर्वी सालं वगैरे पण घातल्यात का हो आबा? आबा झाले कष्टाचा देह आहे आत्तापर्यंत. आबा, तुमचं वय किती झाले खरं सांगा बरं?
84, 83 चालू.
हा, 84 83. आणि आजी काय करते जरा तुम्हाला दाखवते. तर आबा आलेत आणि आजी आबासाठी बघा लगेच खिचडी करते या. आणि आजीची मांजर बघा लगेच डोक्यावर पदर. जुन्या माणसाची पद्धत आहे बरं का, लगेच डोक्यावर पदर. का गं आजी, काय करती?
खिचडी करते.
आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आमची आजी एकच नंबर खिचडी करते, एकच नंबर. आमच्या आजीसारखी खिचडी मला सुद्धा येत नाही आणि आपण हे प्रामाणिकपणे सांगतो. आजी ते गुडघा पदर हे की की गं. जाऊ दे, आता वय झाले आमच्या आजीचं. आता बघ बरं इकडं. आमच्या आजी लय भारी. आबा आले, आबाला शनिवार आहे आणि आज हा व्हिडिओ लगेच लगेच मी सोडणार आहे. तर नक्कीच तुमचे आजोबा आजी असतील त्यांच्यासाठी एक लाईक कमेंट नक्कीच करा आणि सपोर्ट करा तुमच्या पूनमताईला. आणि खास बघा इथं मांजर झोपलेली आहे. ए म्याव, ए म्याव.
झोपू दे, माझ्या पशीच बसते.
होय ना?
बसले की मग बसते.
तर चला दाखवते दाजी काय करते ते. आणि बघा तुमच्या दाजींची तर झोप चालली. आबा विकून आलेत फार आणि तरी झोप चालली. कारण दाजी आत्ता झोपण्याचं कारण म्हणजे आत्ता वाजलेले आहे 10:30. कारण दाजीचं रात्री खूप पोट दुखत होतं, त्याच्यामुळं आमच्या घरात तर दुखणं दुखणं चालू आहे. काल मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, तर काल होता शुक्रवार, काल ओमची गालफुगी आली. म्हणजे आता सगळ्याच लहान मुलांना आल्यात बऱ्यापैकी. तर ओमला आलेली गालफुगी, त्याच्यामुळे त्याचं पण गाल आणि ते दुखत होतं, त्याच्यामुळं काल त्याला दवाखान्यात नेलं होतं. रात्री अचानक ह्यांचं 12-1च्या दरम्यान पोट दुखायला लागलं, म्हणून अजून उठलेलेच नाही आहेत. हो, तुमच्यासाठी चाटवलं आहे तोंड वगैरे तो. चला पूजा वगैरे करायची, उठा की आता. आबा विकून आले पैसे कमवून.
आणि इथे दाजींसाठी चहा ठेवलेला आहे, उठा म्हणते त्यांना. पण काय झालं बघा, तिकडं व्हिडिओ बनवायला गेले आणि सगळा चहा इकडं सांडला बाई गॅसवरती. रात्री मी किचन वगैरे सगळं क्लीन केलं होतं. हे बघा, सगळी भांडी वगैरे असे ठेवलेत, कारण जाळीमध्ये भांडी बसतच नाहीत, त्याच्यामुळे इथे ठेवले. पण आता परत डोक्याला उद्योग वाढला आणि आता इथे चहा उकळतोय. त्याला जाऊ द्या ह्या गोष्टीवरती. छोटासा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांना, बाय बाय.